ए बाबा बोल, बोलू द्या, बोलू द्या. ए युवांचा भवितव्याचा विषय, युवांच्या भविष्याचा विषय, आम्ही चुकीचं काय बोलत नाही.
काय बोला.
अडीच लाख पदं सध्याच्या परिस्थितीत अध्यक्ष महोदय रिक्त आहेत. आज जर आपण पाहिलं अध्यक्ष महोदय, ग्रामीण भागामध्ये, शहरामध्ये आज नगरपालिकेला अध्यक्ष सीओ नाही, एक एक सीओ चार चार नगरपालिका पाहतात. एक एक ग्रामसेवक पाच पाच गावाची गावाचं काम त्यांच्याकडे असतं, पटवारी नाही. आणि मग अशा
महापरीक्षा पोर्टल दोन हजार अठरा वीसला फेल्युअर ठरलं, तेव्हा सरकार कोणाचं होतं? मुंबई पोलीस पेपर फुटी दोन हजार बावीसला झाली, तलाठी पेपर फुटी दोन हजार तेवीसला झाली.
हा जो काही नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न चाललाय, पेपर फूट होते, पेपर फूट होते, हे चुकीचं आहे.
अध्यक्ष महोदय, या प्रश्नामध्ये जर आपण मेन पॉइंट बघितला तर तो पेपर फुटीच्या बाबतीत आहे.
आत्ता देणार लगेच.
अध्यक्ष महोदय, इथं गृहमंत्री साहेब इथं बसलेले आहेत, त्यांना पॉइंटेड प्रश्न जो माझा असणार आहे तो म्हणजे एकतर पेपर फुटीचा कायदा यावा यासाठी युवा असतील, विद्यार्थी असतील, आम्ही सुद्धा आंदोलनं केलेली आहेत. आठशे किलोमीटर तिथं चाललेलो आहे, मुख्यमंत्री साहेबांना भेटलेलो आहे, उपोषण तिथं त्या ठिकाणी केलेलं आहे. पॉइंटेड प्रश्न असा आहे की महाराष्ट्र राज्य हे पेपर फुटीचा कायदा या अधिवेशनामध्ये आपण काढणार आहात का? हा माझा पहिला प्रश्न अध्यक्ष महोदय. कारण का सार्वजनिक बांधकाम घ्या, तलाठी भरती घ्या, महाराष्ट्र जलसंपदा विभाग घ्या, मुंबई उच्च न्यायालय घ्या, या सगळ्यामध्ये बोलतो ना, या सगळ्यामध्ये अध्यक्ष महोदय या राज्यामध्ये पेपर फुटलेले आहेत. केंद्र सरकारने जो कायदा आला, केंद्र सरकारचं स्वागत करतो, अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. अध्यक्ष महोदय, त्याच्यामध्ये सुद्धा काही त्रुटी आहेत, पण जेव्हा आपण कायदा आणू त्याच्यावर जेव्हा चर्चा होईल त्याबद्दल आम्ही नक्कीच बोलू. पण अध्यक्ष महोदय, याच अधिवेशनामध्ये हा कायदा येणं फार महत्त्वाचं आहे. तर याच्या पुढे सुद्धा भरती होणार आहे, त्याच्यामध्ये चुकीच्या गोष्टी घडू नये याची दक्षता खऱ्या अर्थाने आपण सर्वांनी घ्यावी. अध्यक्ष महोदय, होम मिनिस्टर साहेब बोलत असताना कदाचित त्यांच्या अधिकाऱ्यांनी त्यांना ए बाबा बोल, बोलू द्या, बोलू द्या. ए युवांचा भवितव्याचा विषय, युवांच्या भविष्याचा विषय, आम्ही चुकीचं काय बोलत नाही, आम्ही चुकीचं काय बोलत नाही.
काय बोला.
अरे युवांचा प्रश्न.
सन्मान्य सदस्य रोहित पवार, तुम्ही माझ्याकडे बघून बोला. तुम्ही त्यांना उत्तर देत आहात का?
अध्यक्ष महोदय, आम मगाशी होम मिनिस्टर साहेब हम होम मिनिस्टर साहेब बोलत असताना
तुम्ही तुम्ही ते- बसा बसा, बसून बोलू नका, बसून बोलू नका. बोला बोला.
अध्यक्ष महोदय मगाशी होम मिनिस्टर साहेब बोलत असताना त्यांच्याकडे जी त्यांच्याकडे जी माहिती आलेली ती कदाचित थोडीशी अपुरी वाटते, कारण का त्यांनी सांगितलं एकच त्या ठिकाणी कारवाई झाली म्हणजे एफ आय आर झालेला आहे. अध्यक्ष महोदय, आमच्याकडेच पाच सात तलाठी भरतीच्या बाबतीत एफ आय आर झालेले आहेत, ते त्यांच्याच विभागाने केलेत. तिथं जे काही पोलीस आहेत त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. पण विषय एवढाच आहे की एक आपल्याला इथं पेपर फुटीचा कायदा कधी आणला जाईल, कारण काय होतं त्यांनी उत्तर देत असताना आकडेवारीबद्दल बोलले, त्याला आपण नॉर्मलायझेशन म्हणतो. नॉर्मलायझेशनच्या नावाखालीच दुर्दैवाने त्या ठिकाणी घोळ खऱ्या अर्थाने होतो. नीटमध्ये ग्रेस मार्कच्या बाबतीत घोळ झाला, तसं आपल्या राज्यामध्ये नॉर्मलायझेशनच्या बाबतीत घोळ होतो. त्यामुळे याच अधिवेशनामध्ये आमची मागणी आहे, आमची विनंती आहे, युवांची विनंती आहे, विद्यार्थ्यांची विनंती आहे की पेपर फुटीचा कायदा याच अधिवेशनामध्ये आपण आणणार का?
ठीक आहे,
आणि जे काही मगाशी डेटा तुम्ही माहिती दिली ज्याच्यामध्ये एफ आय आर एकच झाले असं नसून अनेक एफ आय आर त्याच्यामध्ये झालेले आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जे एफ आय आर आणि कारवाई झाल्या आहेत त्याची एकत्रित माहिती आमच्या अधिवेशनामध्ये आम्हा सगळ्यांना तुम्ही द्याल का?
माननीय अध्यक्ष महोदय, मी पेपर फुटीच्या संदर्भात जो एफ आय आर झाला त्या संदर्भात सांगितलं. तलाठीच्या भरतीच्या संदर्भात जे काही त्या ठिकाणी विषय झाले होते ते उत्तर चुकले होते. ज्यांनी पेपर सेट केले त्यांचेच उत्तर चुकले होते आणि म्हणून त्या ठिकाणी नॉर्मलायझेशन झालं आणि ती परीक्षा आपण रद्द केली आणि नव्याने घ्यायचं ठरवलं, त्यामुळे तो विषयच झालेला नाही त्या ठिकाणी. मी आपल्याला स्पष्टपणे सांगू इच्छितो, कुठली गोष्ट लपवण्याचं कारण नाही आहे. जर एखादा घोटाळा झाला तर घोटाळा झाला म्हणावं लागेल, पण आता मी सांगितल्याप्रमाणे एक लाख लोकांना नियुक्ती देत असताना या ठिकाणी पारदर्शी पद्धतीनं जर राज्य सरकारने काम केलं असेल तर मला असं वाटतं की राज्य सरकारचं राज्य सरकारपेक्षाही ही सगळी, म्हणजे मी विशेष उल्लेख करीन की जी ए डी विभागामध्ये जे लोक हा संपूर्ण या ठिकाणी परीक्षांचा विषय सांभाळत आहेत, आमचे सचिव आहेत, सगळे अधिकारी आहेत, आपले एजन्सीज आहेत, या सगळ्यांनी उत्तम काम केलं आहे. आता हे खरं आहे की एखाद्या ठिकाणी गडबड करायचा प्रयत्न झाला, प्रयत्न आणून पडला, त्या ठिकाणी जे काही आपल्याला काम करायचं आहे ते काम आपण केलं. पण पहिल्यांदा मला या ठिकाणी रोहितजी हे सांगायचं आहे की हा जो काही नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न चाललाय, पेपर फूट होते, पेपर फूट होते, हे चुकीचं आहे, हे योग्य नाही आहे, हे चुकीचं आहे. या ठिकाणी एक लाख लोकांना जर नियुक्ती मिळत असेल, हा हा राज्यात नाही, हा राज्यात नाही, हा देशामधला रेकॉर्ड आहे, हा देशातला रेकॉर्ड आहे.
थांबा, बसून बोलू नका, दिली ना संधी.
कुठल्याही एका राज्याने इतक्या कमी वेळामध्ये एवढ्या नियुक्त्या द्यायच्या. त्यामुळे अध्यक्ष महोदय, आणि निश्चितपणे अध्यक्ष महोदय, पेपर फुटीच्या संदर्भातला केंद्र सरकारने कायदा केल्यानंतर राज्य सरकारने देखील तो कायदा करण्याचा मनोदय हा मागच्याच अधिवेशनामध्ये घोषित केला आहे. त्या संदर्भातली आमची कारवाई चालली आहे. मध्यंतरी काही जे काही आमचे युवक नेते आहेत किंवा जे या परीक्षेच्या सगळ्या गोष्टींमध्ये काम करतात, अशा सगळ्या लोकांशी आमची चर्चा झाली. एक डेलिगेशन देखील माझ्याकडे अभिमन्यू पवार देखील घेऊन आले होते, त्याच्या संदर्भातली चर्चा झाली आणि त्यावेळेसच मी त्या डेलिगेशनला देखील सांगितलं की आपल्याला हा पेपर फुटीचा कायदा करायचा आहे, माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी हे देखील सांगितलेलं आहे, त्या डेलिगेशनलाही मी सांगितलं आहे की याच अधिवेशनामध्ये हा कायदा आम्ही आणणार आहोत.
सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदय अत्यंत या विषयामध्ये शांतपणे आणि गंभीरपणे अशा पद्धतीचं उत्तर देत आहेत.
मी यादीप्रमाणे चाललोय, माझ्या तुम्ही यादी बघा.
मी आपल्या एक बाब लक्षात आणून देऊ इच्छितो की अशाच प्रकारे मला वाटतं राजस्थानमध्ये आपलं विधी राजस्थान राज्याचं विधिमंडळाचं अधिवेशन सुरू आहे आणि त्या राजस्थान विधिमंडळामध्ये सुद्धा हाच विषय मोठ्या गांभीर्याने चर्चेला गेला आणि त्याच्यामध्ये उपमुख्यमंत्री महोदय अशी एक बाब समोर आली की मुळामध्ये हे जरी नोकरी विषयक पेपर फुटीचा विषय असला तरी याची सुरुवात ही दहावी बारावी किंवा शैक्षणिक वर्षापासून सुरू होते. सुरू अशा करता होते की तिथं या पद्धतीच्या पेपर फुटीमध्ये काही तरुणांना काही शैक्षणिक संस्था उत्तरं मिळवून देतात, उत्तरपत्रिका मिळवून देतात आणि उत्तरपत्रिका मिळवून नापास होणारी मुलं सुद्धा पास केली जातात आणि तीच मुलं उद्या शासकीय सेवेच्या परीक्षेकरता अध्यक्ष महोदय बसतात आणि तिथं सुद्धा ही यंत्रणा अशी काम करते की शैक्षणिक जीवनामध्ये सुद्धा त्यांना पास करायचं आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये सुद्धा त्यांना पेपर फुटी करून पास करायचं. असा एक जबरदस्त घोटाळा हा राजस्थान सरकारच्या मध्ये उघडकीस आलेला आहे. हीच कदाचित लिंक किंवा असा प्रकार आपल्या राज्यात होतोय का हे सुद्धा आपण तपासणं गरजेचं आहे आणि म्हणून ते आपण तपासाल का, हा पहिला प्रश्न आहे. आणि आता माझा प्रश्न शांतपणे ऐकून घ्या. देवेंद्रजी नेहमी सांगतात की नॅरेटिव्ह तुम्ही सेट करता, ते कधी कधी म्हणतात माझ्याकडे बरंच काय आहे पण नंतर कधी बोलेन, योग्य वेळेला बोलेन. देवेंद्रजी, माझा तुम्हाला दुसरा प्रश्न आहे. महापरीक्षा पोर्टल दोन हजार अठरा वीसला फेल्युअर ठरलं तेव्हा सरकार कोणाचं होतं? मुंबई पोलीस पेपर फुटी दोन हजार बावीसला झाली, तलाठी पेपर फुटी दोन हजार तेवीसला झाली, महानिर्मिती पेपर फुटी दोन हजार तेवीसला झाली, वन विभाग पेपर फुटी दोन हजार तेवीसला झाली, मृदसंधारण विभाग पेपर फुटी दोन हजार तेवीसला झाली, नगर परिषद आणि झेडपी पदांची पेपर फुटी दोन हजार तेवीसला झाली. आपण जे सांगता की पूर्वीच्या सरकारमध्ये सगळं घडत होतं, या कालावधी या कालावधी कालावधीमध्ये देवेंद्रजी सरकार कोणाची होती? ही आपलीच होती. आणि म्हणून सरकार कोणाचीही असू द्या, ही हा जो रोग लागलेला आहे ना, हा रोग दूर करण्याकरता तुम्ही जो जो काही उपाययोजना कराल त्याला त्याला आम्ही सहकार्य करू, कारण अनेकांच्या भविष्यावर याच्यामुळे वरवंटा फुटतोय. त्यामुळे राजस्थानमध्ये जी गोष्ट उघडकीस आली तशाच पद्धतीनं आपल्याकडे सुद्धा काही यंत्रणा चालू आहेत का याचा तपास घेऊन काही तरुणांचं भविष्य भवितव्य घडवण्याच्या दृष्टीनं एक सरकार म्हणून, एक कर्तव्यदक्ष मंत्री म्हणून आपण या संदर्भामध्ये कठोर पावलं उचलाल का? कायदा तर येईलच, पण कायद्यानं हा प्रश्न सुटणार कसा नाही हे सुद्धा राजस्थानमध्ये विस्तारानं सांगितलेलं आहे. अशा तीन गोष्टीचा आपण अभ्यास कराल का? असे तीन माझे अत्यंत पॉइंटेड प्रश्न आहेत.
भास्करराव, मी जे फेक नरेटिव्ह सांगितलं तोच तुम्ही मांडला.
सांगतो, हा व्हॉट्सअप मेसेज आणि एक पुण्याला नवीन वेबसाईट सुरू झालेली आहे आणि त्या वेबसाईटचं कामच हे आहे. नाही नाही मी सांगतो, नाही ती पहिलेपासून, पण आता ती काही लोकांनी अक्वायर केली आहे. गृहमंत्री आहे, माहिती सगळी असते. मी जरा शांत माणूस आहे म्हणून प्रत्येक वेळी देत नाही, पण सांगतो, ही जी वेबसाईट आहे या वेबसाईटने पहिल्यांदा हे त्या ठिकाणी टाकलं. हे कुठले घोटाळे झालेले नाही आहेत, म्हणून तर मी म्हटलं तुम्ही देखील त्या ठिकाणी शहानिशा न करता व्हॉट्सॲप वाचून दाखवलं ना आम्हाला, व्हॉट्सॲपच होता ना, तुम्ही त्याचं कुठलंही व्हेरिफिकेशन केलेलं नाही. मी आता त्याच्यावर गुन्हा दाखल करणार आहे. तुमच्यावर तुमच्यावर नाही, तुमच्यावर नाही, तुम्हाला तो अधिकार आहे. ज्यांनी हा फेक नरेटिव्ह तयार केला त्याच्यावर मी गुन्हा दाखल करणार आहे. कारण सांगतो, हाच प्रयत्न आहे या महाराष्ट्रामध्ये काही लोक हा प्रयत्न करतायत की मुलांमध्ये अनरेस्ट कसा उभा करता येईल. बघा, हे चांगलं नाही आहे, आपल्या समाजाकरता चांगलं नाही आहे. चूक असेल तर चूक म्हटलंच पाहिजे, पण अध्यक्ष महोदय या ठिकाणी मी सगळी माहिती आपल्याला दिलेली आहे. एक लाख लोकांना एक लाख नोकऱ्या केवळ दोन वर्षाच्या कालावधीमध्ये ट्रान्सपरंट पद्धतीने देणारं हे सरकार आहे. तथापि असं आहे, आता जर माझ्या काळातल्या तुम्ही म्हणाल तर मी रेकॉर्ड केलाय पन्नास हजार होणार आहे, पण आबा मोठेच होते आणि त्यांनी जे केलं ते चांगलंच केलं. आमची काही कॉम्पिटिशन नाही आहे, फक्त तुम्हाला माहिती करता सांगतो की गृहमंत्री म्हणून माझे पन्नास हजार होणार आहेत, पण ते ठीक आहे, ते बाजूला ठेवूया. मला एवढंच आपल्याला सांगायचं आहे की आपण जे सांगितलं आहे दहावी बारावी वगैरे, निश्चितपणे आता आपल्यासमोर मोठा चॅलेंज काय आहे तर माहिती तंत्रज्ञान याच्या प्रगतीमुळे लोक रोज नवीन नवीन डिव्हायसेस काढतात. आता गळ्यातली जी चेन आहे त्या चेनमध्ये मायक्रोफोन असतो, चष्मा आहे त्या चष्म्यामध्ये काहीतरी ऐकण्याचं यंत्र असतं आणि त्याच्या आधारावर बाहेर बोलून गडबड करतात. म्हणजे आता परीक्षेला येत असताना आपण जर आमचे जे हे बघितले असतील तर आम्ही त्यांना सांगतो दागिने काढून ठेवा, म्हणजे दागिने म्हणजे चेन बिन असेल तर ती तपासा, अंगठ्या तपासा, कारण कशात काय असेल हे आज सांगता येत नाही. म्हणून याचा समग्र विचार आपल्याला करावाच लागेल. दहावी बारावी सहित सगळा विचार आपण त्या संदर्भात करू. आणि म्हणूनच आपण कायद्याचा जो विषय करतो आहे आजचे कायदे आहेत, कायदे नाहीत असं नाही, पण विशिष्ट परिस्थितीकरता विशिष्ट कायदे लागतात. आताच्या कायद्यांमध्ये आपल्याला मग कधी चारशे वीस लावावा लागतो, कधी अजून दुसरा करावा लागतो, कधी संगनमत दाखवावं लागतं. त्याच्याऐवजी पेपर, आणि आता युनिव्हर्सिटीच्या संदर्भातला एक, एक कायदा आहेच, एकोणीसशे ब्याऐंशीचा आहे तो, पण एक समग्र कायदा स्पर्धा परीक्षांच्या संदर्भातला हा तयार करणं हे गरजेचं आहे. केंद्र सरकारने तो केला आहे, राज्य सरकारही तो कायदा करेल.
अनिल देशमुख साहेब.
अध्यक्ष महोदय, रिक्त पदाच्या बाबतीत विषय सुरुवातीला चालू होता. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय काही पदं सरकारने भरली असं सांगण्यात आलं अध्यक्ष महोदय, पण आज सुद्धा अध्यक्ष महोदय सात महत्वाच्या विभागामध्ये तेहतीस टक्के पद रिक्त आहेत. अध्यक्ष महोदय, माझ्याकडे संपूर्ण विभागाची यादी आहे, सामान्य प्रशासनापासून तर एकदम मृद आणि जलसंधारणपर्यंत. सामान्य प्रशासनमध्ये अध्यक्ष महोदय मंजूर पदे आणि भरली पदे आणि रिक्त पदे याच्यामध्ये जर आपण पाहिलं अध्यक्ष महोदय तर जवळजवळ दोन हजार तीनशे त्र्याहत्तर पदे रिक्त आहेत. गृह विभागामध्ये सत्तावन्न हजार बारा पदे रिक्त आहेत. महसूल आणि वन विभागामध्ये सतरा हजार आठशे बावीस पदे रिक्त आहेत. असे अडीच लाख पदं सध्याच्या परिस्थितीत अध्यक्ष महोदय रिक्त आहेत. आज जर आपण पाहिलं अध्यक्ष महोदय, ग्रामीण भागामध्ये, शहरामध्ये आज नगरपालिकेला अध्यक्ष सीओ नाही, एक एक सीओ चार चार नगरपालिका पाहतात. एक एक ग्रामसेवक पाच पाच गावाची गावाचं काम त्यांच्याकडे असतं, पटवारी नाही. आणि मग अशा पद्धतीने सर्व विभाग आहे अध्यक्ष महोदय, आपण भरती करताय चांगला आहे, पण अजून गतीने अडीच लाख पदं अजून रिक्त आहे, अडीच लाख पदं अजून रिक्त आहे. ही पदं प्रत्येक विभागाची लवकरात लवकर भरली पाहिजे, या दृष्टीनं शासनाने अजून गतीने काम केलं पाहिजे, एवढीच माझी विनंती आहे.
हे अध्यक्ष महोदय, देशमुख साहेबांनी सांगितलं ते योग्यच आहे. फक्त पहिल्यांदा त्यांनी अभिनंदन केलं असतं आमचं तर बरं वाटलं असतं की एक लाख पदं दोन वर्षामध्ये ट्रान्सपरंट पद्धतीने या सरकारने भरली. आणि आपल्याला माहिती आहे ही काही पदं आज रिकामी नाही आहेत. हा नाही नाही चौदा सालापासून नाही, तुम्ही जेव्हा सहावं पाचवं वेतन आयोग लागलं त्यानंतर पदभरती बंद केली होती, ती सुरू मीच केली मुख्यमंत्री म्हणून, आणि आता या सरकारमध्ये झाली. त्यामुळे असं नाही आहे, आता आपण जर जेवढं मागे जाऊ ना तेवढे सांगाडेच बाहेर पडतील. त्यामुळे आपण काय आहे की आपल्याला भविष्याचं पाहायचं आहे, भविष्याचं जे आहे ते आपण पाहूयात, भविष्यात चांगलं काय करता येईल. त्यामुळे देशमुख साहेबांनी सांगितलं अजूनही रिक्त जागा आहेत. यावेळी आपल्याला जवळपास वेगवेगळ्या विभागांमध्ये साठ टक्के ऐंशी टक्के अशा जागा भरण्याची परवानगी मिळालेली आहे, फायनान्स विभागाने ती परवानगी दिलेली आहे. त्यामुळे ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. या प्रक्रियेमध्ये आता एक लाख पदं भरली म्हणून थांबलो नाही आपण, आपण अजून पदं भरणार आहोत. त्यामुळे हा भरणार, नक्की भरणार.